मधल्या वेळेत खाण्यासाठी उपलब्ध साहित्यामध्ये काय बनवून ठेवायचं असा प्रश्न माझ्याप्रमाणेच तुम्हाला सगळ्यांनाही पडला असेल नाही का? तर मग लगेच बनवायला घ्या अशी मस्त कुरकुरीत tikhat shankarpali, तीही मैद्याची नाही तर गव्हाच्या पिठाची. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. आज मी गव्हाच्या पिठाची चटपटीत अशी shankarpali कशी करायची ते दाखवणार आहे. या ठिकाणी दोन वाट्या गव्हाचं पीठ मी घेतलं आहे. तुम्हाला जर का मैदा वापरायचा असेल तर मैदा घेऊ शकता. दोन चमचे म्हणजे दोन टेबलस्पून बारीक रवा यामध्ये घातला आहे. बारीक रवा जर का नसेल तर जाड रवा मिक्सरवर फिरवून घालता येईल. चवीनुसार मीठ घातलं आहे. एक चमचा ओवा घातला आहे. एक चमचा कसुरी मेथी घातली आहे. मेथी अशी चोळून घालायची आहे. कसुरी मेथी जर का नसेल तर घातली नाही तरी चालते. तुम्हाला जर का यामध्ये जिरे घालायचे असतील तर जिरे घालू शकता. सगळं साहित्य एकसारखं मिक्स करून घेतलंय. असं थोडंसं मोहन घालण्यासाठी आळं करून घेतलं आहे. आता पिठामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. पूर्णपणे गव्हाचं पीठ आहे त्यामुळं मोहन थोडंसं जास्त म्हणजे तीन चमचे घेतलं आहे. मैदा असेल तर दोन चमचे पुरेसं होतं. तेल चांगलं कडक तापवायचं आहे. तेलाचं कडकडीत मोहन पिठामध्ये घातलं आहे. तेल गरम असल्यामुळं हे असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. कोमट झाल्यावर आता हातानं तेल पिठाला एकसारखं चोळून लावायचं आहे. एक अंदाज म्हणून सांगते, असं हातानं पीठ दाबलं की त्याचा मुटका झाला पाहिजे, इतपत तेलाचं मोहन पिठाला असावं. मोहन खूप जास्तही नको, नाहीतर shankarpali तेल ओढते. आता लागेल तसं पाणी घालून पीठ भिजवायचं आहे. हलकं कोमट पाणी जर का घालून भिजवलं तर रवा आणि पीठ लवकर भिजेल. घट्ट पीठ भिजवायचं आहे. पुरीसाठी भिजवतो त्यापेक्षाही घट्ट भिजवायचं आहे. पीठ लाटता देखील आलं पाहिजे या अंदाजानं असं घट्टसर पीठ भिजवलं आहे. आता झाकून पंधरा वीस मिनिटांसाठी रवा आणि कणिक भिजू द्यावी. लाटण्यापूर्वी पीठ पुन्हा एकदा मळून घेतलं आहे. पिठाचा असा छोटा गोळा घेतलाय. पीठ न लावता हा गोळा लाटायचा आहे. यामध्ये आपण मोहन घातलं होतं त्यामुळं शक्यतो पोळी चिकटत नाही, पण जर का चिकटत असेल तर तेलाचा हात लावून पोळी लाटू शकता. दोन्ही बाजूंनी पलटत लाटायची आहे, म्हणजे पोळी चिकटत नाही. पातळ पोळी लाटायची आहे, कारण पोळी जर का जाड ठेवली तर ती पुरीप्रमाणे फुगेल आणि मग मऊ पडेल.
अशी अगदी पातळ पोळी लाटून घेतली आहे. शेवटी कापण्यापूर्वी पोळी एकदा पलटावी, म्हणजे shankarpali पोळपाटाला चिकटत नाही. चाकून अशा छोट्या छोट्या शंकरपाळीच्या आकारात कापून घेतलं आहे. आता तळताना काय काळजी घ्यायची आहे तर तेल चांगलं तापलेलं असावं, मगच shankarpali तेलात सोडायची आहे. तेलात सोडली की गॅस कमी केला आहे. ती जर का लगेच तळली गेली तर मऊ पडते. गॅस कमी ठेवून तळायची आहे, म्हणजे कुरकुरीत तळली जाते. तेलाचे बुडबुडे जर का कमी झाले आहेत असं वाटलं तर गॅस पुन्हा वाढवायचा आहे. तळताना झाऱ्यानं एकसारखं हलवायचं आहे, म्हणजे रंग छान येतो, एकसारखा येतो. अगदी खरपूस रंग येईपर्यंत थांबू नका. असा बदामी रंग आला की लगेच काढायला घ्या, कारण तेलातून काढल्यावरही shankarpali तळत राहते आणि मग गव्हाची आहे त्यामुळं जास्त ब्राऊन रंग दिसतो. त्यामुळं shankarpali तेलातून थोडीशी आधीच काढायची आहे. लहान मुलांना त्यांच्या आवडत्या आकारात देखील shankarpali कापून देऊ शकता. गरम असतानाच यावर थोडीशी पिठी साखर, थोडंसं काळं मीठ असेल तर ते घाला, बेडगी मिरची पावडर, थोडासा चाट मसाला भुरभुरायचा आहे. छान खालीवर करून घ्यावं. मस्त कुरकुरीत चटपटीत अशी गव्हाची shankarpali तयार. shankarpali कुरकुरीत राहण्यासाठी घट्ट झाकणाच्या डब्यात भरून ठेवावी. तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.